महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद मावळ, नगरसेवक संतोष भाऊ भेगडे फाउंडेशन तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणारा जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार 2025 निमगाव महाळुंगी, तालुका शिरूर येथील विद्या विकास मंदिर विद्यालयातील शिक्षक मुकुंदराव रामचंद्र ढोकले यांना सन्मानपूर्वक समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, तळेगाव दाभाडे येथील संतोष भाऊ भेगडे फाउंडेशनचे अध्यक्ष नगरसेवक संतोष भाऊ भेगडे यांच्या हस्ते रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता तळेगाव दाभाडे, तालुका मावळ येथील सुशीला मंगल कार्यालयात हा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभास नगरसेवक संतोष भाऊ भेगडे, मावळ तालुका महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे अध्यक्ष राम कदम बांडे, पुणे जिल्हाध्यक्ष निलेश काशीद, सचिव महेश शेलार, मुख्याध्यापक संघाचे शिरूर तालुका अध्यक्ष रामदास थिटे यांच्या प्रमुख उपस्थितीत गुणवंत शिक्षक पुरस्कार मुकुंदराव ढोकले यांना प्रदान करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.